सोलापूर शहरातील अक्कलकोट पाणी टाकीजवळ शांती चौक येथे आज एक भीषण अपघाताची घटना घडली. भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने दुचाकीला धडक दिल्याने जयश्री अरुण जाधव वय 45 राहणार तेलगाव सीना तालुका उत्तर सोलापूर या महिलेचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जयश्री जाधव आणि त्यांचे पती हे बोरामणी येथील देवदर्शनासाठी गेले होते. देवदर्शन आटोपून ते आपल्या घरी तेलगाव सीनाकडे परतत असताना सोलापूर शहरातील शांती चौकात त्यांच्या दुचाकीला एका ट्रकने जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की जयश्री जाधव यांना गंभीर दुखापत झाली आणि त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघातानंतर जयश्री जाधव यांना तातडीने सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्यांना मृत घोषित केले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.